माणसाला स्वतःचा फोटो काढण्यासाठी वेळ लागत नाही, परंतु स्वतःची इमेज बनवण्यासाठी काळ लागतो. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam Pune येथून आपले स्वागत करतो. राखीव जागेची तरतूद ही लोकशाहीला विघातक असते, परंतु काही जाती व जमाती या मागासलेल्या असल्यामुळे त्यांच्या हितासाठी व त्यांच्या प्रगतीसाठी तसेच त्यांना सार्वजनिक कामाचा अनुभव यावा म्हणूनच भारताचे संविधान त्यातील अनुच्छेद 332 मध्ये लोकसभा व विधानसभा यांच्या निवडणुकी संदर्भात राखीव जागेची तरतूद करण्यात आलेली आहे व ती तरतूद भारताचे संविधान त्यातील अनुच्छेद 334 मध्ये वेळोवेळी जी मुदत नमूद केली जाईल त्या मुदतीपर्यंतच राहील. म्हणूनच नियमाप्रमाणे जे सदस्य पंचायतीच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील त्यांची नावे ही राज्य निवडणूक आयोगाने नियमात दिलेल्या रीतीप्रमाणे प्रसिद्ध करावी. येथे पंचायतीच्या सदस्यांनी ही बाब लक्षात घ्या की पंचायतीची कायदेशीर स्थापना जर करायची असेल तर त्यासाठी 2/3 एवढे सदस्य निवडून येणं गरजेचं असतं. आता नावे प्रसिद्ध झाल्यापासून 4 आठवड्याच्या आत जिल्हाधिकारी ठरवेल त्या तारखेला पंचायतीची पहिली सभा ही घेतली जाईल व पहिल्या सभेपासून म्हणजेच सभेच्या तारखेपासून सदस्य पदाच्या 5 वर्षाच्या मुदतीसाठी सुरुवात होईल. त्याचप्रमाणे पंचायतीच्या सदस्य संख्येच्या 2/3 किंवा त्यापेक्षा अधिक सदस्य हे निवडून आल्यानंतर बाकीचे सदस्य निवडून आले नाहीत तरी देखील पंचायतीच्या रचनेस बाधा येत नाही. मात्र पंचायतीच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये कोणताही लायक सदस्य जर निवडून आलेला नसेल तर अशा वेळी कलम 151 नुसार राज्य शासन हे पंचायतीचे कामकाज करण्यासाठी एक किंवा अनेक प्रशासक नेमत असते. म्हणजेच मतदार आले नाहीत किंवा निवडून देण्यात आले नाही किंवा यामध्ये पात्र उमेदवार उभे नव्हते किंवा कोर्टाने निवडून आलेल्या सदस्यांची निवडणूक ही रद्द ठरवली याचा समावेश होतो. त्याचप्रमाणे समजा कोणताही निवडून आलेला सदस्य आहे आणि त्याचं नाव हे सदस्य म्हणून जाहीर होण्यापूर्वी त्याला जर काम करायचे नसेल आणि त्याने जर तसं राज्य निवडणूक आयोगाकडे कळवलेलं असेल किंवा सदस्य म्हणून नाव जाहीर झाल्यानंतर एखाद्या सदस्याने सरपंचाला कलम 29 प्रमाणे नोटीस देऊन राजीनामा दिलेला आहे, अशा वेळी पंचायतीच्या रचनेस कोणतीही बाधा येणार नाही. त्यासाठी कलम 43च्या तरतुदी येथे लागू होतात.